सन्माननीय जानकर साहेबांसाठी.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, स्वामी विवेकानंद, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या सर्व संतांना अभिवादन करून आज शेतकऱ्यांच्या असूड मेळाव्यासाठी मार्गदर्शक म्हणून आलेले माझे मित्र प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू, दुसरे माझे मित्र या माढा मतदारसंघातले विद्यमान अभ्यासू खासदार धैर्यशील मोहिते पाटील, या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब पाटील आणि कैलास पाटलांचा फोन आला, उद्धव साहेब आल्यामुळे ते सोलापुरातून गेले, थोड्याच वेळास लंके साहेब देखील इथं पोचतात असा त्यांचा मेसेज आलेला आहे. या सर्व मंडळींचं, पत्रकारांचं, बंधू भगिनींचं आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेता मंडळी, कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचे सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्व कार्यकर्ते, नेता मंडळी, प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते, बळीराजा शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते आणि काँग्रेसचे देखील आलेले कार्यकर्ते यांचं सर्वांचं मी पक्षाच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो. बांधवांनो, गेली 3 महिने झालं धैर्यशील भैया आमची पहिली मीटिंग झाली पुण्यामध्ये. बच्चूभाऊ होते, राजीव शेट्टी होते, सर्व शेतकरी संघटनेचे नेते होते. त्या मीटिंगला मला वाटते त्या दिवशी मी नव्हतो, पण आमचे अजित पाटील प्रतिनिधी होते. त्यावेळेस आम्ही ठरवलं की ह्या विद्यमान सरकारला जाती जातीत भांडणं लावायचे आहेत, मग ह्यातून वेगळा काय विषय देता येईल आपल्याला, तर आम्ही शेतकऱ्याचा मुद्दा दिला. कुणाला जातीचं नाव घेऊन, कुणाला धर्माचं नाव घेऊन राजकारण करायचं आहे, आम्हाला शेतकऱ्याचं नाव घेऊन, शेतमजुरांचं नाव घेऊन, दिव्यांगांचं नाव घेऊन, कामगारांचं नाव घेऊन आणि मेंढपाळांचं नाव घेऊन जर आपल्याला समाजकारण करता आलं तर ते करण्याचा आपण प्रयत्न करावा. अशा लेवलची पहिली मीटिंग झाली. दुसरी मीटिंग झाली औरंगाबादला, त्याला देखील सर्व शेतकरी संघटनेचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे साहेब, शिवसेना उद्धव साहेब गटाचे कैलास पाटील, बच्चू कडू, राजू शेट्टी, आम्ही प्रत्येक ठिकाणी होतो. माझ्या माहितीप्रमाणे 33 जिल्ह्याचा आम्ही दौरा पूर्ण केला, बांधावर गेलो आणि ठरवलं की बाबा रे आपल्याला शेतकऱ्याला काय करता येईल, जागं कसं करता येईल. त्या माध्यमातून हा प्रोग्राम झाला. मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवारसाहेबाशी बोलणं झालं, नंतर आम्ही उद्धव साहेबाशी देखील बोललो.